इकडे ये, बस इथं जरा, बस माझ्या बाजूला. काय सांगते नीट ध्यान दे, लक्षात ठेव. आता तुझं लग्न होणार आहे, तू काय लहान नाही आहेस. 8-10 दिवसात तुझं लग्न होणार आहे. एक गोष्ट ध्यानात ठेव, सासरी गेलीस की सगळ्यांचा मान ठेवायचा, आदर ठेवायचा, लहान मोठी बारकी कोण पण असू दे, सगळ्यांचा आदर ठेवायचा, सगळ्यांना काय पाहिजे ते नको ते विचारायचं बरं. आणि महत्त्वाची गोष्ट, नवऱ्याचा मान ठेवायचा. आपल्या नवऱ्याचा मान जर आपण ठेवला तरच त्याचा मान दुसरेजण ठेवणार, नाहीतर त्याला काही कोण विचारणार नाही. अजिबात उलट शब्द बोलायचं नाही, कळालं ना? हां. काय झालंय?
अगं ऐकतेस का?
तुमच्या गोष्टी काय तुम्हाला घ्यायला येईना का? हात मोडले का पाय मोडले का डोळे फुटले तुमचे? घ्या की जरा तिथं काहीतरी आहे तिथं हुडकावं घ्यावं करावं, नुसतं उठून सुटून माझ्या मागं नुसतं काय नुसता वणवा उठवले. काय जरा चार शब्द बोलायला बसावं, नुसती हे ती बोंबलतच बसत्यात. आणि तुझं काय रे कार्ट्या, जा तिकडं, पळ तिकडं. हां, वणवा उठवलाय नुसता, जरा तिला चार शब्द सुखाने आणि समाधानाने सांगू देईना झाल्यात. माणसं आहेत का भूत आहेत?